तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
हे दुसरं वर्ष मी आलो बुवाजी बाबा यात्रा. मंचावरील माननीय आदरणीय महंत बुवाजी तात्या पुणेकर, महंत बबनरावजी सांगळे, बुवाजी दादा बबनरावजी सांगळे, डॉक्टर धर्माधिकारी श्री चकोर साहेब, माझे मुंबईतले सहकारी सोमनाथजी सांगळे आणि nashikवरून माझ्याबरोबर इथपर्यंत पोहोचलेले माझे सर्व Shivsenaचे सहकारी, इथे हे मध्ये दुसरं वर्ष येण्याचं आहे. पहिल्या वर्षी सहज आलो, आमच्या लोकांनी आग्रह केला आणि बबन दादा आपले आहेत महाराज, त्यांच्या प्रेमात पडलो, ते माझ्या प्रेमात पडले आणि अशा तऱ्हेनं या सगळ्या परिसराच्या आणि आतल्या लोकांच्या प्रेमात मी पडलो. आज खरं म्हणजे मला यवतमाळला UddhavThackereंबरोबर जायचं होतं दौऱ्याला, ते तिकडे पोचलेत. आत्ताच त्यांचा फोन होता. मी म्हटलं आजचा कार्यक्रम मला नाही चुकवता या ठिकाणी. इतकं प्रेमानं आपण बोलवता, स्वागत करता आणि अर्थात ताकद तर आहेच या भूमीमध्ये. मगाशी मला पत्रकारांनी विचारलं, इथे आपण का आलात? म्हटलं या जागेमध्ये ऊर्जा आहे, ताकद आहे, खेचून आणतो. दुसरं काही कार्यक्रम असता तर मी टाळलं असतं, नाही मला खरोखर कुठेतरी बाहेर जायचं आहे, निवडणूक आहे, Maharashtraत राजकारण फार जोरात सुरू आहे, पण मला हा कार्यक्रम आजचा तुमची यात्रा टाळता आली नाही. म्हणून म्हटलो या देवस्थानामध्ये बागरदेव अरुणगिरी महाराज ताकद आहे आणि ही ताकद जी आहे ही सामान्य माणसाच्या संदर्भात शक्ती देणारी ताकद आहे.
सोमनाथजी, आपण मगाशी सांगितलं की इतके वर्ष इथे यात्रा होते, किती 42 वर्ष झाली. मगाशी येतानाही मी मगाशी आमच्या बडगुजर साहेबांना म्हणालो, जरा रस्त्यांची अवस्था फार खराब आहे. इतके मोठे मोठे राजकारणी इथे येतात, आमच्यासारखे लोक यायला लागले आणि रस्ते का झाले नाही? इतकी सरकार बदलली, आपलंही सरकार आलं, चांगले चांगले आमदार होत आहेत इकडे, खासदार होत आहेत आपले. तर मी आपल्या सगळ्यांना असं सांगेन की या गावातला देवस्थानाकडला रस्ता तरी व्यवस्थित व्हायला पाहिजे. लोक येतात धुळावर, श्रद्धा आहे लोकांची. आणि त्या रस्त्याच्या संदर्भातलं बडगुजर साहेब, आपल्याला काय सत्ता असले नसले काय फरक पडत नाही, आपल्याला काम करायचं आहे. Shivsena हीच एक सत्ता आहे. तुम्ही या रस्त्याचं कोणता रस्ता काय आहे, त्याला किती निधी लागू शकतो, हे जर तुम्ही मला बनवून दिलं तर आमच्यासारखे खासदार आहेत, अजून काही खासदार आहेत, त्यांचा निधी असतो, निदान रस्ता तरी आम्ही करू आपल्या देवस्थानासाठी. लोक बाया बापड्या Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून इकडे येत आहेत, त्यांच्यासाठी एखादं इथे समाज मंदिर बांधता येईल कायमस्वरूपी. पण तुम्ही हक्कानं सांगायला पाहिजे, कारण आता मी जेव्हा तुमचा भक्त आहे तेव्हा या देवस्थानाचा आहे, तेवढाच माझी श्रद्धा आहे देवस्थानावर. नाहीतर मी देवळात फार कमी जातो, फार कमी जातो. पण हे एकमेव देवस्थान आहे की जिथे मला आज परत एकदा येण्याचा मोह आणि ती जी माझी श्रद्धा मनामध्ये आहे ती टाळता आली. आज Maharashtra आणि देश एका विचित्र परिस्थितीतून जातो आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न अत्यंत गंभीर आहेत. हा सगळा शेतकरी वर्ग आहे, त्यांच्या प्रश्नावरती आम्ही बोलतो, ओरडतो, आंदोलनं करतो, पण निसर्ग राजा जो कोपलेला आहे शेतकऱ्यावर, त्याच्यापेक्षा सरकार कोपलेलं आहे, सुलतान कोपलेला आहे. आणि म्हणून हे जे देवस्थान आहे, हे जे देव आहेत, बाबीर देव आहेत, त्यांनी लोकांना चांगली सुबुद्धी द्यायला पाहिजे.
आणि आपलं कल्याणकारी राज्य आपण आणण्यासाठी, या Maharashtra मध्ये परिवर्तन घडवण्यासाठी किंवा जे सरकार येईल त्यांना शेतकऱ्यांच्या बाबतीत उत्तम निर्णय घेण्याची बुद्धी मिळायला पाहिजे, अशा प्रकारची प्रार्थना मगाशी मी देवाकडे केली. सत्तेमध्ये आम्ही आलो, तुम्ही आलो, हा प्रश्न नाही. जे येतील त्यांनी या मातीशी इमान राखलं पाहिजे, शेतकऱ्याशी इमान राखलं पाहिजे, या महिलांशी इमान राखलं पाहिजे आणि आपल्या जनतेशी खरं बोललं पाहिजे. आम्ही प्रयत्न करतो आहोत त्या दिशेने जाण्याचा. मगाशी अरुणगिरी महाराज आपण बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख केला. बाळासाहेब ठाकरेंचे मराठी माणसावरचे ऋण कोणाला विसरता येणार नाही. बाळासाहेब ठाकरेंनी Shivsena स्थापन केली की त्यांना सत्ता भोगायची होती म्हणून स्थापन नाही केली, की त्यांना काहीतरी व्हायचं आहे, मुख्यमंत्री व्हायचं आहे, प्रधानमंत्री व्हायचं आहे, राष्ट्रपती व्हायचं आहे म्हणून त्यांनी शिवसेनेची स्थापना, त्या संघटनेची स्थापना केली नाही. तर आपल्यासारखा सामान्य मराठी माणूस जो आहे त्या मराठी माणसाला स्वाभिमानानं जगता यावं आपल्या Maharashtra मध्ये, मुंबई शहरामध्ये, म्हणून त्यांनी शिवसेनेची स्थापना केली. आणि 50 वर्षानंतर सुद्धा त्या शिवसेनेनं अनेक आघात पचवून ती Shivsena पुढे वाटचाल करते. ही सुद्धा देवाची कृपा आहे. ही देवाची कृपा मी यासाठी म्हणतो की दुसरं कोणी त्या जागी असतं तर तो पक्ष आणि त्या पक्षाचं नेतृत्व हे मातीमोल झालं असतं, नेस्तनाबूत झालं असतं. पण आजही इतके आघात, दिल्लीचे आघात, इतर राज्यांचे आघात ते पचवून आम्ही उभे आहोत. ही सगळी देवाची कृपा आहे. व्यासपीठावर बसलेले सगळे आदरणीय महंत असतील, बाबा असतील, त्यांना मी इतकं सांगेन की आपली तपस्या जी आहे ही आपण Maharashtra साठी आणि मराठी माणसासाठी कारणी लावा.
आणि मला खात्री आहे आपल्यासारख्या लोकांनी आपल्या महाराज आपण 1 कोटी रुपये इंदापूरच्या मंदिरासाठी क्षणात गोळा केली आणि मंदिर उभं राहतं. त्याच्या मंदिराविषयी मी ऐकलंय, आपण मला सांगितलं, बबन महाराजांनी मला त्या दिवशी त्या मंदिराची उभारणीची गोष्ट सांगितली. इतकी श्रद्धाळू माणसं आपल्या समाजामध्ये आहेत. अयोध्येत रामाचं मंदिर उभं राहतं हे आनंदाची गोष्ट आहे, पण आपल्यासारख्या कष्टकऱ्यांच्या त्यागातून बाबीरदेवाचं मंदिर इंदापूरला उभं राहत आहे हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणून मी आपलं कौतुक करतो. आणि अर्थात बबन महाराज मला पुढल्या वर्षी यावंच लागणार आहे.
आता साहेब आता कायम यावं लागेल, आणि दिग्रसला यावं लागेल.
येऊ ना,
हा, यावंच लागेल, यावं लागेल.
आता हे नातं जे आहे हे नातं चिरंतन टिकणार आहे.
आता आपला संबंध झाला, संबंध झाला आपला.
आपला संबंध झाला, नातं झालं. आणि म्हणून मी आज म्हटलं होतं की मी आज यवतमाळला मला दौऱ्यावर जायचं होतं उद्धवजी बरोबर, पण मी म्हटलं आधी इथे मग तिथे येतो. असेच आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या आम्हाला लाभो. तेच आशीर्वाद घेऊन हा Maharashtra पुन्हा निर्माण करण्यासाठी आपण काम करू. आणि समोर बसलेला मराठी माणूस आपला शेतकरी कष्टकरी यांना ताकद देण्यासाठी आम्ही काम करू. आणि त्यासाठी बाबीर देवाचे आशीर्वाद आपल्या रूपाने आम्हाला मिळतील एवढंच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि तूर्त आपली रजा घेतो.
जबाबदारी न्याय हक्काची.